हे मूर्खा,
अरे
नाही लागलं.
ही आमच्या गावातली लोक ना कशी बी गाडी चालवतात.
मॅड. ए, पडलेल्या माणसाला सावरायचं तर निघून काय जातोयस?
काय
तुझ्यामुळे पडली ना मी, मग सॉरी बोलण्यापेक्षा मला सावर ना.
दे आत.
राहुल, असं काय हा वेडाच आहे मुलगा. पाडलं स्वतःने मला आणि किती ॲटिट्यूड याला.
अय सागऱ्या,
आईला पम्या, आईला तू मिथूनवाणी दिसायला लागलं की रे.
काय बोलतो?
काय चमकतोय मग
एवढा भारी दिसतो होय. सागऱ्या, एक काम आहे तुझ्याकडं.
बोल की. काय?
500 रुपये असेल तर दे की.
500 रुपये?
होय.
आईला आता तर नाही हो माझ्याकडं.
अरे काय भांगार आहे, ठेवा जा की पैसे.
ए ते बघ राहुल्या आलं, राहुल्याकडं मग राहुल्याकडे असतील बघ.
राहुल्या
ए यार पम्या, आधी मला रुमाल द्या, हे सगळं धुळीने बघ काय झाले.
थांब दे तू, आपलाच आहे घे.
हे काय झालं राहुल्या?
अरे येता येता पुरीला गाडी धडकवली.
काय तू आणि पोरीला?
पोरीला?
अरे होय बाबा, पुरीलाच. सकाळ सकाळ डोसकं फिरलंय नुसतं.
शी काय पम्या.
सागऱ्या ग बसा. बरं जाऊ, पैसे दे.
राहुल्याकडे बघ.
रावल्या, हे काम आहे तुझ्याकडं, करशील?
काय? अरे बोल की.
500 रुपये दे की. अरे काम आहे, दे ना प्लीज. तुला संध्याकाळी रिटर्न देतो बघ. खरं खरं खरं, होय होय खरं.
बघा पम्या. आणि तुला कशाला पाहिजेत 500 रुपये?
अरे काम आहे जरा, दे ना, तुला संध्याकाळी रिटर्न देतो. आईचान.
बघा पम्या.
होय होय खरं देतो तुला संध्याकाळी.
ए आधी कशाला लागतात बघ त्याला.
ए सागऱ्या, गपकी जरा, मधी मधी बोलायची गरज आहे का? दे दे दे.
आणि पम्या, आणि हे जॅकेट तर माझ्याच जॅकेट सारखं दिसायला लागले.
यार म्हणून म्हणत असते याला काय देत नको जाऊ.
लावल्या, तुला खरं खरं सांगू का?
काय?
ही जॅकेट की नाही,
अरे बोल की.
ही जॅकेट की नाही तुझंच आहे. मी तुझ्या घरातून वरानीवरून घेऊन आलोय बघ.
बघ बघ कळलं.
कसलं दळबदरी रे.
जाऊ दे, 500 रुपये दे की, दे की 500 रुपये.
ए नको देऊ रे,
बर धर चल चला.
हे पैसे भेटले, पैसे भेटले.
कशाला दिले त्याला
आणि असं काही अडेवणी करायला लागले आज?
काय माहिती. भागरी. हे धर बाबा.
ए आधी टाकून ते कुठं बी लावलंय त्यांनी ते.
अगं ये मीना मावशी इकडे ये की.
हा आले की. बोल ना, काय म्हणते?
अगं काय कुठं असतेस तू, काय नाही.
हा जरा बाहेर गावी गेले होते ना.
अगं तू असली ना म्हणजे कसं बरं वाटतंय बघ गावामध्ये.
हा का? हा का?
हो मग काय म्हणते अजून?
काय नाही.
कामाला चालले वाटतं.
हो कामाला चालले.
अगं ये मोने.
चला मारा तुम्ही गप्पा, येते मी.
अगं हे काय?
हा.
बर बर मीना मावशी चालते. अगं हे काय कुठं पडली माती बीतीत?
अगं एका गाडीवाल्याने उडवलं ना मला.
अगं मग झापायचं की त्याला, त्यांना नाही बोललं ना तर असंच रान मोकळं होतंय बघ.
झापलं असतं ग, पण जरा चांगला होता तो आणि त्याने मला सावरायला पण मदत केली. मग कसं बोलणार, बरोबर नाही वाटत ना ग.
ए मोने, गावातल्या पोरांच्या आहे ना नादी नको लागूस हा. घडीतच आहे ना ते चांगलं वागतात बघ, आणि घडीतच त्यांची डोसकी फिरतात.
हो ते तसं कळालंय मला आज थोडंफार, पण जाऊ दे. तू कुठे चालली आहेस?
बघ मी विसरले, मला राहुलसाठी लस्सी घेऊन जायचं होतं पण मी लस्सीच घरी विसरून आले.
राहुलसाठी?
हो त्याला माझ्या हातची लस्सी खूप आवडते ना म्हणून
अच्छा,
त्याला न्यायची होती पण विसरलेच, घाईत असंच होतं. बरं चल मी जाते, काळजी घे मग तू. परत लस्सी गरम झाली ना तर त्याला चांगली नाही लागणार, येते देऊन. बरं चल येऊ का मी?
राहुलला लस्सी आवडते तर हिला का एवढा आनंद झाला आणि ही काय ह्याला लस्सी घेऊन चालली आहे?
अरे बेटा, काय झालंय?
आणि माती कसली?
काय नाही आबा, ते जरा येता येता.
काय येत आता? आत्ताच्या आत्ता सांग काय झालं.
चिरंजीव सांगतेत ना ते.
काय नाही आबा, ते येता येता एका गाडीवाल्याचा धक्का लागला म्हणून फक्त तोल गेला जरा.
कोण होता तो? त्याचे दिवस भरले आज. कोण होता आत्ताच्या आत्ता सांग लगेच.
अहो काय झाले काय नाही, कुठं लागलं ते बघा दवाखान्याचं, का लगेच डांगडिंगच करायची? हा, आम्हाला माया नाही का? जशी तुमच्याबद्दल माया तशी त्यांच्याबद्दल माया. बाळा तू बरे आहेस ना आता?
हो आबा.
ते राडा करायचं त्यांना तर. बरं तुम्ही जा, कपडे वगैरे बदला.
हो आबा.
हा, तुम्ही कोणाबद्दल बोलता, काय बोलता? आम्हाला जेवढं तुमच्याबद्दल माया आहे तेवढी त्या लेकराबद्दल माया आहे. का तुम्हालाच माया दिली देवाने?
तुम्हाला नाही कळणार आबा. कधी पटलंय आपलं आजपर्यंत?
अरे पण लेकरू आहे ना बाळा ते.
हे तुम्हाला कळणार नाही काय.
हा, जरा समजत जरा काय ते, इथं डांगडिंग राडेच करायचे.
अरे सागऱ्या, अरे बघल तेव्हा फोनवर बोलतो.
अरे मला फोन येत राहते, पण तुला फोन येत नाही म्हणून का?
तिकडं ते पम्या फोनवर बोलत फिरते, तिकडं तू फिर.
अरे कामाचे फोन असते.
अरे कामाची फोन येते तुम्हाला.
राहुल्या, ऐक ना.
काय ग, ऐकतोय की बोल.
अरे तुझ्यासाठी लस्सी आणली.
इच्छा नाही आज.
राहुल्याला लस्सी प्यायची नाही? काय ऐकते मी, राहुल्या लस्सीला नको म्हणतोय.
अगं होय, नग म्हटलं ना.
तेच म्हणते मी पण. तुला तेवढी लस्सी आवडते ना, चक्क राहुल्या म्हणतो की मला लस्सी नाही प्यायची.
बरं बस दे.
तुला ती चमच्याने नाही खाता येणार हा? थोडी पातळ झाली.
दिसतच आहे ते.
अरे तुझाच विचार करत होते, पाणी जास्त पडलं, मी काय करू?
बरं बोल की, काय बोलत होतीस?
मला नाही, मला काय बोलायचं असणार आहे?
नक्की ना?
हा राहुल्या, ते पम्या.
पम्याचं काय?
पम्यानं तुला सगळं सांगितलंय ना?
हे बघ सारे, त्या पम्याने काय सांगितलं मला माहीत नाही, पण तू या गोष्टीत लक्ष नको घालूस आणि मला या गोष्टी बी आवडत नाही. तू यापासून दूर राहा.
अरे काय तू पण त्या पम्यावर विश्वास ठेवून बसलायस, असं काही नाहीये. चल मी जाते.
ए, ये इकडं.
काय झालं राहुल?
तुला माहित नाही का तिचं नेहमीच लस्सी आणली होती माझ्यासाठी.
लस्सी?
आणि मग हे बघ कशी बनवली.
काहीतरी बोलून गेली ना रे ती.
अरे तेच पम्याचं कान सांगत होती.
ते पाम्या एक ना, त्यानेच काहीतरी केलं असणार आहे.
पम्याच बोललाय काहीतरी.
नक्कीच त्यानेच काहीतरी केलं.
पण जाऊ दे, प्यायची का तुला?
अरे बाबा.
अरे घे की.
नको, ते तुझ्यासाठी आणले, माझं काय कामात होते.
हॅलो पक्या, आज आपल्या मोनाला कोणी धडक दिली गाडीने? जरा माहिती काढ रे. हा, लवकर माहिती काढ. कुणाला एवढा माज आलाय? हा, बघ बघ बघ, शोध लवकर. कोण नडला रे तो आपल्या बहिणीला? आपल्या बहिणीशी वाकडं, त्याची नदीवर लाकडं.
अगं इथं कशाला बोलवलं मला तू? काय झालं का? आणि तो विक्रांत काय बोलला का परत?
अरे बाबा ऐकून तर घे की.
बरं बोल. अगं बोल की बाई पटकन.
काय नाही, असंच बोलू वाटलं म्हणून बोलावलं तुला.
बरं, हे बोलायला मला बोलवलं इथं तू? लय येडी आहे बाबा तू. किती घाबरलो होतो मी. बरं सोड, जातो मी.
अरे थांब की, बोल की जरा वेळ, मग जा.
अगं ताप बीप नाही आला तुला?
सागर, मी मस्ती नाही करत आहे, मला खरंच बोलू वाटलं म्हणून बोलावलं. आणि तुला नसेल आवडत तर तसं बी सांग, परत बघणार बी नाही.
अगं ठीक आहे, पण जागा तर बरी निवडायची होती ना. गावातले लोक येत्यात जात्यात.
बोलावलंय ते बघ की माकडा, त्यावर उगा खोट काढतोय.
अगं कोणी बघितलं तर उगाच गावात बोंब नाही होणार का?
राहू दे, आपल्याला कोण बघतंय. बरं सागर ऐक की, मला तुला काय
ए कोण आहे रे तिकडे?